गुरुदेव दत्त. सो हरी जागरण सो तत्व तत्वज्ञान ज्ञान स्वरूप ज्ञान सो बोध सो हरी जागरण. आपल्यामध्ये सो हरीला, जो आपल्यामध्ये ईश्वर परमात्मा आहे, त्याला जागरण झालं पाहिजे. आपण जागरण करतो मंदिरात, घरात, कुठे सप्ताह असेल तिकडे, पण आपल्या आत्मंतरी जो शरीररूपी क्षेत्र आहे त्याच्यात स्वतः जागरण झालं पाहिजे. मी सोला समजलं पाहिजे, सोला अनुभवला पाहिजे, तरच खऱ्या अर्थाने आपल्याला सो समजेल. जागरण सो हरी जागरण. <clears throat> माझ्यामध्येच तो परमात्मा आहे, माझ्यामध्येच तो सर्व आहे, व्यापक असा पंचमहाभूताच्या तत्वातला तोच माझ्यामध्ये आहे, हा भाव आपल्यात असला पाहिजे. तो होणेच उत्तम आहे. सो तन तत्वज्ञान आहे. सोला तत्वज्ञान समजलं पाहिजे. माझ्यातच आहे तसाच तो सर्वांमध्ये आहे, हा तत्वज्ञान समजणे फार गरजेचं आहे. ज्ञान स्वरूप ज्ञान, हे ज्ञान स्वरूप ज्ञान झालं पाहिजे. कधी व्हायचं? आपल्याला ज्ञान होणेच उत्तम, देहरूपी देहाला होणे फार गरज आहे. तेव्हा स्वबोध आपण आपल्यालाच बोध करू शकतो. आपल्यालाच आपण आचरणात, विचारात, व्यवहारात त्याला जगण्याची प्रेरणा देऊ शकतो. केव्हा आपल्यामध्ये जागरण झालं तर, नाहीतर नाही. म्हणून आपल्यामध्येच जागरण असलं पाहिजे. मी स्वतःला समजलं पाहिजे, मी कसा वागतो, काय करतो, कशा पद्धतीने राहतो, हे स्वतः स्वतःला माहीत असते. आपणच आपल्याला जागलं पाहिजे. तोच खरा उत्तम संसारातील परमार्थ आहे. गुरुदेव दत्त.